श्रीमंत मानाचा कसबा गणपतीची पूजा पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते केल्यानंतर मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली.
प्रारंभी मंडळाचे उत्सवाध्यक्ष गुरुशांत मोकाशी यांच्या सुविद्य पत्नी गोदावरी मोकाशी यांच्या हस्ते पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पुष्पा भोगडे, रेणुका भोगडे आदी मंडळाच्या महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. प्रतिष्ठापना मिरवणुकीत लेझिम खेळणाऱ्या तब्बल 500 जणांचा ताफा होता. सनई चौघडे, बैलजोडी, पंचरंगी झेंडा तसंच लोकमान्य टिळकांची प्रतिमा होती. लेझिम खेळाचं शानदार प्रदर्शन आणि दांडपट्ट्याच्या साहसी प्रात्यक्षिकांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, ट्रस्टी अध्यक्ष सोमनाथ भोगडे, उपाध्यक्ष प्रकाश वाले, सचिव मल्लीनाथ खुने, सहसचिव शिवशंकर कोळकूर, खजिनदार केदार मेंगाणे, संचालक ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, बिपिन धुम्मा, गुरुलिंग ससाणे, शिवानंद बुगडे, मल्लीनाथ मसरे, रामचंद्र जोशी, संजय दर्गो पाटील, विश्वनाथ मेलगिरी, श्री सिद्धेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सुधीर थोबडे, मल्लीनाथ दर्गो पाटील, उत्सव अध्यक्ष गुरुशांत मोकाशी, उपाध्यक्ष सोमनाथ माळशेट्टी, जितेंद्र लाड, शिवलिंग माळगे, सचिव योगेश इंडी, मिरवणूक प्रमुख नागनाथ मेंगाणे, संदीप कुर्डे, सिद्धाराम पारशेट्टी, लेझिम प्रमुख महेश अंकुशे, शांतेश स्वामी, ऋषिकेश हद्रे, विनायक शरणार्थी, बाळासाहेब मुस्तारे, चिदानंद मुस्तारे आदींची उपस्थिती होती.
श्रीमंत मानाचा कसबा गणपती यांची पूजा आणि जी काही मिरवणूक आहे त्याच्यासाठी मी इथे उपस्थित आहे. हे कार्य करण्याचं मला भाग्य लाभलं याच्यासाठी मला अत्यंत आनंद आहे. या निमित्तानं मी सर्व गणेश भक्तांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते. हा यावर्षीचा गणेशोत्सव आपल्या सर्वांवरती सुख, समृद्धी, आरोग्य या सगळ्या गोष्टींची बरसात करो अशी सदिच्छा व्यक्त करते.